नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज भाग तेवीस मध्ये मी प्रमुख विद्यापीठ घेऊन आलोय महाराष्ट्रातली. आता प्रमुख विद्यापीठांवर तुम्हाला प्रश्न कशा प्रकारे येतात, तर देशातलं पहिलं कृषी विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आलंय किंवा भारतातलं तिसरं किंवा महाराष्ट्रातलं पहिलं मत्स्य विज्ञान मत्स्य विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आलंय, यासारखे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. याच्यावर जोडा लावा अथवा कोणत्याही घटकांवर प्रश्न विचारले जाऊ शकतात, तर ते कसे ते बघूया आपण. महात्मा फुले कृषी विद्यापीठ आता हे कुठे आहे, तर राहुरी नगर या ठिकाणी आहे. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे आहे. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, कोकण म्हटलं की लगेच दापोलीमध्ये जावं. डॉक्टर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ हे तुम्हाला आढळेल कुठे, रायगड या ठिकाणी, लोणेरे रायगड म्हणून ठिकाण आहे. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ हे तुम्हाला आढळेल रामटेक नागपूर या ठिकाणी. महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर या ठिकाणी. आता ह्याच्यावरती एक वैशिष्ट्य बघा की महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ हे महाराष्ट्रातलं पहिलं पण देशातलं तिसरं आहे. आणि अरविंद मुक्त कृषी विद्यापीठ हे सुद्धा नागपूरमध्ये आढळतं, पण हे देशातलं पहिलं जे भारतामध्ये महाराष्ट्रात मुक्त कृषी विद्यापीठ स्थापन झालं नागपूर जिल्ह्यामध्ये. बघा हे दोन तर अत्यंत महत्वाचे आहेत, पण कधी कधी कृषी विद्यापीठ तुम्हाला विचारले जातात, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. महा महात्मा फुले विचारलं की नगर, पंजाबराव देशमुख विचारलं तर अकोला, डॉक्टर बाळासाहेब सावंत विचारलं तर दापोली, डॉक्टर वसंतराव नाईक विचारलं तर तुम्हाला लक्षात ठेवायचंय प्रामुख्याने मराठवाडा म्हटलं तर परभणी. हे लक्षात ठेवा, ही ठिकाणं हे अत्यंत महत्वाची ठिकाणं आहेत आणि याच्यावर तुम्हाला प्रश्न हा नक्कीच विचारला जातो. आजचा व्हिडिओ हा आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.